स्पेशालिटी हॉस्पिटल कुजवण्याचं पाप हे केसरकरांनी केलेलं आहे. आणि केवळ नि केवळ दीपक केसरकरांच्या हट्टापायी, दुराग्रहापायी हे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आज उभं राहू शकलं नाही, निधीची तरतूद असताना सुद्धा. इथे आमचे गुणाजी गावडे उपस्थित आहेत. त्यावेळेला या सगळ्यांनी एक पर्याय काढला होता की इथूनच वेत्ये ग्रामपंचायतीने मोठं एक धोरण स्वीकारलं. वेत्ये ग्रामपंचायत म्हणाले, आम्हाला एक नवीन पैसा देऊ नका, आमची पूर्ण ग्राम जी जागा आहे ती तुम्ही घ्या आणि हायवेला लागून असलेली जागा तिथले जे बाजूचे प्लॉट होल्डर जे आहेत ते म्हणाले पाहिजे तर आमच्या प्लॉटमधली जागा घ्या आणि हायवेला डायरेक्ट कनेक्टिव्हिटी रस्त्याची द्या. एवढं करत असताना जर त्या ठिकाणी एवढं सगळं होत असताना हे जे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जर वेत्तेला झालं असतं तर आज उभं राहिलं असतं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना आज बांबोळीला जाऊन मरण यातना सहन कराव्या लागतात, ते झालं नसतं. पण